गट तट बाजूला ठेवून तारदाळच्या विकासासाठी एकत्र येऊया, राहुल आवाडे. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील विविध विकास कामाचे शुभारंभ शनिवारी सकाळी माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे यांच्यासह विविध मान्यवरांच्या हस्ते नुकतेच पार पडले.
आमदार प्रकाश आवाडे यांच्या प्रयत्नातून व माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे यांच्या पाठपुराव्यामुळे मंजूर झालेल्या निधीतून विविध विकास कामांचा शुभारंभ शनिवारी सकाळी तारदाळ येथे नुकताच पार पडला. त्यामध्ये चांदणी चौकमध्ये सुशोभीकरण करून पेव्हिंग ब्लॉक बसवणे, प्रभाग क्रमांक 4 मध्ये RCC gutters बांधणे, बसवेश्वर कॉलनी येथे रस्ता काँक्रिटीकरण व हाफ राऊंड गटर्स बांधणे व आमदार प्रकाश आवाडे यांच्या स्वखर्चातून खंडोबा गृहनिर्माण सोसायटी येथे नवीन नळ कनेक्शन काढून देणे आदी कामाचा शुभारंभ विविध मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी भागातील नागरिकांच्या वतीनं राहुल आवाडे यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी बोलताना राहुल आवाडे म्हणाले की, तारदाळच्या विकासासाठी सर्व गट तट एका मंचावर येऊन विकास साधत आहेत, हे तारदाळकरांचे नेते मंडळींचं वैशिष्ट्य आहे. अशीच परंपरा येणाऱ्या काळात सातत्याने ठेवत तारदाळ गावचा विकास सातत्याने साधूया असं मत व्यक्त केलं.
तारदाळ भागातल्या या सुशोभीकरण या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व मान्यवर, आजी माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, उपस्थित सर्व गावातील प्रतिष्ठित नागरिक, युवक मित्र, माता भगिनी, सगळ्यांचं मी या कार्यक्रमाला उपस्थित झाल्याबद्दल सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. तारदाळ गावामध्ये विविध विकास कामाचा शुभारंभ होत असताना प्रामुख्याने ही कामं सुरुवात होतील आणि कामाला योग्य दिशा मिळेल अशा पद्धतीचं कार्य माननीय इचलकरंजीचे आमदार, इचलकरंजी विधानसभेचे आमदार माननीय प्रकाश आवाडे साहेबांच्या माध्यमातून आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी करत आहोत. 25-15मधनं या ठिकाणी पेविंग ब्लॉकचं साईटचं जे आहे त्याचं बसवण्याचं कार्य या ठिकाणी शुभारंभ झाला असं सर्वप्रथम मी या ठिकाणी जाहीर करतो. आणि त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये तारदाळ आणि खोतवाडी या परिसरामध्ये जी काही कामं प्रामुख्यानं आपल्याला जी करायची आहेत ती पूर्ण कामं येणाऱ्या काळामध्ये कुठलीही प्रलंबित राहणार नाही, कुठलीही पाठीमागं राहणार नाही, याची काळजी आपण सर्व ग्रामस्थांनी पण घ्यायचं आणि जिथं लागेल तिथं योग्य निधी लावून या तारदाळ गावातल्या प्रामुख्यानं आपण सगळ्या गोष्टी मार्गी लावायच्या आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला पिण्याच्या पाण्याचं पाईपलाईन जे टाकायचं काम गेले 6 महिने जे रखडलेलं होतं ते काम आता सुरू झालं आहे आणि त्याच्याबरोबर घरगुती कनेक्शनचे सुद्धा विषय अतिशय चांगल्या पद्धतीनं मार्गी लागत आहेत. मी तारदाळ गावातल्या सर्व नागरिकांचं, सर्व प्रमुख नेत्यांचं या योजनेला सगळ्यांचं मार्गदर्शन लाभलं, सहकार्य लाभलं, काम परत चालू करायला तुमचं सगळ्यांचं योगदान या ठिकाणी फार मोठं आहे, यासाठी सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. जिथं लागेल तिथं आपण तारदाळ गावातल्या विकासासाठी सर्व गटतट सर्व गटतट एका मंचकावरती येऊन विकास तारदाळ गावातल्या विकासासाठी एकत्र येत आहे. हे तारदाळ गावाचं वैशिष्ट्य या ठिकाणी आहे, नेते मंडळीचं वैशिष्ट्य आहे, नागरिकांचं वैशिष्ट्य आहे.
बरं बरं.
हीच आपल्याला पद्धत, हीच कल्पना येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपण ती जिवंत ठेवूया, चांगलं कार्य करूया.
मग ते असं कर की ते टेलिग्रामवर पाठव. हां, चालतं.
यावेळी Chandrakant Chougule, KG Patil, Yashwant Wani, Vimal Powar, DP Bhagat, Vijay Chougule, Suryakant Jadhav, Chandrakant Tambe, Mrityunjay Patil, Goga Bandhar, Nayan Kamble, Pramod Parit, Ranjit Mane, Vinayak Desai, Amar Khot, Sachin Chougule, Vaibhav Pawar, Sushant Shinde, Amit Khot, Jayprakash Bhagat, Ganpati Khot, Suraj Chougule, Abaso Khandekar, Anil Magdum, Avinash Patil, Pawan Shinde, Ganesh Patil, Amit Zele, Vijay Patil, Sambhaji Patil, Jagdish Patil यांच्यासह भागातील नागरिक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.